नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चणाडाळ भिजून त्याचं बेसन बनवणार आहोत. त्यामध्ये मस्त ओल्या पाथीचा कांदा वापरणार आहोत आणि कांद्याची पात वापरणार आहोत. खूप टेस्टी असं हे वाटलेल्या डाळीचं बेसन होतं. तर मस्त आपण आज रेसिपी पाहूया झुणका भाकरची. करतोय वाटलेल्या डाळीचं बेसन. ही डाळ मी भिजून अशी वाटून घेतली आहे. यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ मिक्स करून घेतले वाटताना. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी तेल गरम करून घेतले. सगळ्यात पहिली आपल्याला याला मोहरीची फोडणी द्यायची आहे. एक चमचा मी मोहरी घातली. त्यानंतर एक चमचा आपल्याला याच्यात जिरं घालायचं आहे. आता याला चांगलं तडतडून द्यायचं आहे आपल्याला. जिरे आणि मोहरी चांगली तडतडून झाली की यावर आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. तो मी चिरून घातलाय. आता याच्यावर आपल्याला घालायचा आहे पाथीचा बारीक चिरलेला कांदा. हा पाथीचा कांदा आहे. जर तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही साधा कांदा घातला तरी चालेल. माझ्याकडे आता होता म्हणून मी तोच घातलाय. त्याने आपली या बेसनाची टेस्ट अजून छान होणार आहे. आता याच्यावर लसूण टेचून घालायचं आहे. हे परतून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यावर घालायची आपल्याला कांद्याची पात. आता याच्यावर वाटलेली लाल मिरची आणि लसूण, किंवा तुम्ही हिरव्या मिरची आणि लसूणचं वाटण घातलं तरी चालेल. आता हे छान परतून घ्यायचं. आता याच्यावर थोडं हिंग घालायचंय, थोडी हळद. आपण वाटणामध्येही हळद घातलेली आहे. आता हे चांगलं परतून झालं की याच्यावर आपण जी वाटण केलेली डाळ आहे ती घालून घ्यायची. आता यावर मी वाटलेली डाळ घालून घेतली. आता मसाला आणि ही वाटलेली डाळ अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. पाणी घालूनही वाटू शकता तुम्ही. आता याच्यावर थोडंसं पाणी घालून घेऊया आपण. जर तुम्हाला प्रवासात न्यायचं असेल तर हे बेसन असं सुक्कं ठेवलं ना की 2-3 दिवस अजिबात खराब होत नाही, खूप छान राहतं. आता यावर मी वरून पाणी घालून घेते आणि आता छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला हे शिजून द्यायचे. खूप छान होते हे बेसन.
आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. शिजले की एकदा आपण चेक करूया आणि छान आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट पातळ जसं करायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार केलं तरी चालेल. आता यावर आपल्याला घालायची आहे हिरवीगार कोथिंबीर. आणि आता यावर आपण परत 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. असं खूप सुंदर अप्रतिम चवीचं असं हे हिरवी पात घालून आणि हिरवी कोथिंबीर घालून आपलं बेसन रेडी आहे. आपण 2-3 मिनिटं याच्यावर झाकण ठेवूया आणि त्यानंतर परत कोथिंबीर आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपलं बेसन कसं झालं आहे ते आपण पाहूया. तर असं छान मस्त बेसन सुकलं आहे आपलं, पाणी त्यातलं पूर्ण आटून गेलं आहे आणि छान सुक्कं झालं आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर मस्त मिक्स करून घेऊया आणि असं छान चवीचं आपलं हे बेसन रेडी झालेलं आहे. झुणका आणि बाजरीची भाकरी.
अशा पद्धतीने आपले गरमागरम आणि मस्त तिखट झणझणीत असं बेसन तयार झाले आणि त्यासोबत बाजरीची गरमागरम भाकर आणि सोबतीला लोणचं. तर ही झुणका भाकर आपली रेडी. तर मी केलेलं झुणका आणि भाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, हाईप करा.
लाईक केल्यानंतर खाली कमेंट असते, कमेंटच्या बाजूला एक डॉट येतो, तिथं हाईपचं ऑप्शन असते.